नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार आहे, आज शनिवार, आज 7 डिसेंबर 2024 रोजी आज गंगाखेडचा बैल बाजार अशा प्रकारे भरलेला आहे. बघून घ्या, आज जे बैल बाजारात आहे बैल कमी आलेले आहेत खूप. बघून घ्या, पातळ बैल जोडे आहेत बाजारामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ आज सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. बघून घ्या मित्रांनो, आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओमुळे त्यांचाही फायदा होईल. तर मित्रांनो बघून घ्या, असा बाजार भरलेला आहे पूर्ण या साईडला पण. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. गोरेज काय सांगितलं किंमत?
ह्याची 1.45.
1.45. दाताला कसे दात?
दाताला चार चार.
चार चार आहेत का? बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा कलर आहे, दाताला चार चार दात आहेत. बैल गरीब आहेत का? बरं मित्रांनो बघून घ्या, गरीब आहेत बैल सांगा इथं. लाल बांड्या कलरमध्ये आहेत, बघून घ्या, फुल तयारीवरचा जोड. बरं, कामाची गॅरंटी असेल ना?
हा, कामाची गॅरंटी.
दोन्ही खाली चालतात?
हो.
तुमचं नाव आणि नंबर सांगा ना आता.
संग्राम व्यंकटी बंडगर.
संग्राम बंडगर.
व्यंकटी बंडगर.
गाव?
पांढरेवाडी.
पांढरेवाडी. मोबाईल नंबर आपला?
9921.
9921.
20 11 36.
20 11 36. मामा नमस्कार.
नमस्कार हो.
आज किती आणले बैल?
आज चार आणले बघा.
चार आणले का?
हा, चार.
बरं बरं, ही एक जोड आहे का?
हा, हे एक आहे. ते एक आहे देवणी.
पलीकडे हे एक आहे का? बरं, देवणी एक जोड आहे. बरं बरं, हे कसे दाताला आता?
दाताला नेमकेच आले.
नेमके आले इथं. बरं, ह्याची काय सांगायची किंमत?
ह्याची 1.15 सांगायला.
1.15 सांगायची इथं. बरं, ते गरीब आहेत का बैल?
गरीब आहेत, वड एवढ्या लेकराला काही.
लहान लेकरांना धरू द्या. बरं, कामाला कसे आहेत बैल हे आता?
आम्हाला उभाट्या.
उभाटे आणले इथं.
हो, 1 रुपयावर द्यायचं.
1 रुपयावर नाही. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, एक लाल कंदरमध्ये बैल आहे, एक हरण्या कलरचा बैल आहे.
1,15,000 सांगायचे.
1,15,000 सांगायले.
कमी जास्त करून देऊ.
बरं, कमी जास्त करून देणार.
हो.
काय होईल फायनल? बरं, फायनल काय होईल याची किंमत?
काय म्हणला? लाखपर्यंत देऊन टाक.
लाखापर्यंत देणार. बरं, ह्या जोडीची समोरच्या?
ह्या गाडीचे जोडीचे 1,95,000.
1,95,000 सांगायले. बरं, दाती कसे आहेत हे?
1,95,000.
दाताला कसे?
दोन दात आहे.
दोन दात पलीकडं.
आदत आहे.
आज दोन दात पलीकडं, अलीकडं आदत आहे.
कामाला लावून उभाट्या.
बरं, कामाला लावून देणार.
हा.
बरं, फायनल काय होईल यांची किंमत?
याला 70 पर्यंत द्यायचे, 1.70 पर्यंत, 1.70 पर्यंत.
1.70 पर्यंत देणार. बरं बरं. बैल गरीब आहेत का?
हा, गरीब आहेत, एवढ्या लेकरांना धरून काहीच करत नाही.
बरं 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 बरं. बघून घ्या मित्रांनो, गरीब बैल आहेत.
गरीब आहेत, गरीब आहेत, कामाला उभाटे.
बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, गरीबच बैल आहे. पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी आहे ना? ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो, दोन जोड आहेत यांच्याकडे आज. देवणी एक आहे आणि पलीकडे लाल कंधारमधला एक आहे. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा. सांगा.
98 50 46 75 85.
98 50 46 75 85. नाव सांगा एकदा.
रावसाहेब गादगे, उमरा, तालुका पालम.
गादगे, उमरा. बरं बरं, ठीक. पालम. ठीक आहे. तुमचा एक नंबर सांगा.
87
87 67
मोठ्या
40 74 66.
40 74 66. नाव काय आपलं?
योगेश गादगे.
ठीक आहे. पूर्ण खात्रीशीर पाहिजेत ना?
हा, खात्रीशीर, खात्रीशीर. वापस बटा निघाल तर वापस, वापस.
बरं बरं. काही जरी बटा हे निघाल वापस घेणार. कामाला चालला नाही चालला तर वापस समजा.
हा, वापस. मारलं, घुरलं, झुललं, वापस.
पूर्ण बट्टा काही जरी असेल तर वापस घेणार.
पूर्ण बटा, 12 बटे आमचे.
ठीक आहे, ठीक.
आता बघून घ्या की वर.
मित्रांनो, बघून घ्या, गॅरंटीचे बैल आहेत एकदम.
सोडून दाखव जरा.
बरं, चॅनलच्या मार्फत कोणी आलं तर कमी जास्त करून द्या.
हो, देऊ देऊ देऊ, थोडं सोडून बघा.
ठीक आहे, सोडा.
बरोबर वाट, बरोबर आहे,
हां, येऊ द्या वापस.
जवळ धर, बरोबर वाट. आणि तू दोन्ही त्याला धर वर. जरा हे मारील रे सलमान भला बघ. चल रे. बटा काहीच नाही, थोडा बटा नाही.
बस बस, थांबू द्या.
लय गरीब. हो का?
ते आदत आहे. बरोबर, आदत आहे.
ह्यानं लावलंय आता दोन दात.
हे दोनदा झाले. ठीक आहे. मामा, काय सांगायला जोडाची?
31.
31 सांगायले का? बैल गरीब आहेत का?
एकदम गरीब लेकरांना सोडले.
लेकरांना सोडू द्या. बरं. मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार जोड आहे सारखा, पूर्ण शिंगाला खांद्याला पूर्ण सारखा जोड आहे. पूर्ण मागून पूर्ण बघून घ्या.
मारण्याची गॅरंटी आहे ना बरं?
पुरी गॅरंटी.
कामाची मारण्याची गॅरंटी आहे.
उभं राहून लावून देतो हो.
लावून देणार. बरं बरं. गाव कोणतं आपलं? साडेगाव का? बरं बरं, ठीक आहे. बरं, किमतीला काय होईल या जोडाची फायनल?
1.25.
1.25 का? सौद्याला कमी जास्त होते ना आणखीन त्याच्यामध्ये?
होय, आज 1000 2000 कमी.
किती होते?
1.20.
1.20पर्यंत. नंबर सांगा तुमचा मोबाईल नंबर.
86.
86.
98.
98.
51.
51.
98.
98.
05.
05 का? नाव काय आपलं?
गोपाळ.
गोपाळ. मित्रांनो, बघून घ्या असं जोडे लाल कंदर. मित्रांनो, बघून घ्या, मोठ्या मापा जोडे, फुल तयारीवरचा. बघून घ्या अशा प्रकारे जोडे मागून पुढून. दाताला कशी दाता?
दाताला सहा आहे.
दोन्ही सहा सहा झाले का? काय सांगेल किंमत? 1.45 सांगायले का? बरं. मित्रांनो, बघून घ्या, मोठ्या मापा जोडे, दाताला सहा सहा दात आहेत. 1.45 सांगायले तर. बरं, किमतीला फायनल काय होईल या जोडामध्ये?
फायनल
हां, 1.25 लाखाला देणार. नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
सुधाकर मनचक मिश्र.
हा, मोबाईल नंबर?
9370.
9370.
85.
85.
3014.
3014. ठीक आहे. पूर्ण गॅरंटी राहील ना बैलाची?
8 दिवसाला पैसे.
कामाची? 8 दिवसाला पैसे घेणार. ठीक आहे. मित्रांनो, बघून पुढच्या वारीच घेणार. बरं बरं. मित्रांनो, गॅरंटीचा बैल जोडे बघून घ्या. भैया, जोडाच काय सांगायला हो? काय सांगायचं जोडाच्या? 1,20,000. दाताला सहा सहा झाले का? मित्रांनो, बघून घ्या, जांभळ्या कलरमध्ये जोड आहे. दाताला सहा सहा दात, 21 सांगायली तर. बैल गरीब आहेत का? कामाला कसे आहेत बरं? चांगले ना कामाला? मित्रांनो, बघून घ्या, एका बैलाची कपाळ ठीक आहे, बघून घ्या. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
86 98.
86 98.
50.
50.
44 06.
44.
06.
06. गाव कोणतं आपलं?
कोळवड.
ठीक. किमतीला होतील ना कमी जास्त? काय होईल फायनल?
एक.
एक दहाला सोडणार. त्याच्या मधात होणार 1 लाखाच्या मधात सौद्याला?
मदत होईल.
नाही, ठीक.
व्यापारी ते.
हो, हे दाताला किती तो?
दोन दोन दात.
दोन दोन दात का? काय सांगायची ह्याची किंमत?
1.75.
1.75 सांगायचे का? कामाला कसे तर?
कामाला चांगले.
गरीब आहेत का?
गरीब आहेत, गरीब.
बरं.
मित्रांनो, बघून घ्या देवणी जोड्या हा. हे लाल कंधारीचे काय सांगायले?
ह्याचे 80.
80,000 सांगायलेत. बरं. हे कसे दाताला?
4-4.
गरीब आहेत का बैल?
हो, गरीब आहे. कामाला पक्के.
कामाला पक्की गॅरंटीचे आहेत का?
हो, गॅरंटी.
मित्रांनो, बघून घ्या लाल कंधार जोड्या हा. दोन्ही सारखे बैल आहेत हा. पलीकडला देवणी हा. ह्या जोड्यात काय सांगायले? 90,000. कसे दाती हे? आले आहेत का? मित्रांनो, 90,000 सांगायले, दाताला आले आहेत. हे गोरं आपलेवाले का?
हा, गोर.
काय सांगाय त्याचे?
याचे 25,000.
25,000 सांगायचे. बरोबर. काय वयाचं आहे? 7 महिन्याचं आहे का?
अरे ते मामा म्हणे अकाउंटला पैसे टाकून रे.
मित्रांनो, बघून घ्या, 7 महिन्याचा आहे, 25,000 सांगायचे इथं. आणि ह्या तीन बैल जोड्या त्यांच्या.
हॅलो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
माझं नाव भारत कदम, भारत पांडुरंग कदम.
हां, मोबाईल नंबर? Mobile number?
9730.
9730.
695824.
695824.
24.
ठीक. जमलं.
बरोबर आहे का? 30,000 राहते, मला काय करायचं? वरची देऊन टाकाल तुम्हाला 4,000 रुपये. 84,000 सौदा आहे.
आज 15.
15 इथूनच आहेत का?
हां.
बरं बरं. ह्याची काय सांगायले?
ह्याची 31.
31 सांगायले का? दाताला कसे ते?
4-6 आहे.
4-6. गरीब आहेत बैल?
हां, गरीब आहे. लावून पैसे.
बरं बरं. लावून पैसे देणार, मारण्याची गॅरंटी राहील?
हां, संपूर्ण गॅरंटी.
बरं बरं. हे एक समोर ह्या जोडाचे काय सांगायले?
ह्याची 1.25 लाख.
1.25 लाख. दाताला कसे हे?
4-6 आहे.
4-7 का? बरं, यांची फायनल काय होईल?
ह्याची घेणार जमाना कमी जास्त होते, व्यवहारात बसल्या.
कमी जास्त होते ना व्यवहारात बसल्या. ठीक आहे. ह्या बैलाची?
ह्याची 1.60.
1.60 का?
60.
60. 1.60. दाती कसे आहेत?
हे 6-6 आहे.
6-7 का? बरं बरं. मित्रांनो, दाताला 6-6 दात आहेत. बघून घ्या, लाल कंधार जोड सारखा. कामाला कसे आहेत बरं हे?
कामाला लावून पैसे घ्यायचे कोणी बसून.
बरं बरं. गरीब आहेत का बैल हे?
गरीब गरीब.
बरं बरं. ह्या जोडाची?
ह्याची 1.60. हे बी 6-6 आहे.
1.7. 6-6 दात झाले इथं. हे गरीब आहेत का?
गरीब आहेत, गरीब आहेत.
कामाला कसे ते?
कामाला लावून पैसे घ्यायचे संपूर्ण बैलाचे.
लावून देणार ना? बरं बरं बरं. ठीक. समोरचा हे एकल काय का?
नाही, जोडच आहे.
जोडच आहे का? ह्या जोडाचे काय सांगायचे?
ह्याची 1.5 सांगायची.
1.5 सांगाय. दाती आले का हे?
जाते आले.
बरं.
बरं, याची गॅरंटी आहे का कामाची, मारण्याची?
संपूर्ण गॅरंटी.
बरं बरं. हे एकल काय का?
हां.
हे एकल घ्यायची काय सांगायचे?
त्याची 75 सांगा.
75 सांगायचे. दाती आलेला आहे का? बरं बरं. बघून मित्रांनो, बघून घ्या. आज किती बैल म्हणजे पूर्ण टोटल आपल्याकडे? 15 बैल आहेत का आज? बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, 15 बैल आणि त्यांनी आज. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ए वैभव, इकडे नंबर मला.
म्हणजे 7666 46 00 32.
46 00 32.
ठीक आहे.
कोणतं चॅनल आहे तू?
मित्रांनो, मागून बघून घ्या. काय सांगायची याची किंमत मामा?
30,000.
30,000 सांगायची का? बरोबर. काय वयाची असेल आता?
दीड दीड वर्ष.
दीड दीड वर्षाचे आहेत. 30,000 सांगायची इथं. मित्रांनो, बघून घ्या, दीड दीड वर्षात 30,000 सांगायचे इथं. बरं, काय होईल फायनल? फायनल काय होईल याची किंमत?
काय 30 फायनल सांगालो ना.
काय कमी जास्त होतील ना बरं त्याच्यात आणखी? हां, 30च का? बरं, नंबर सांगा मग. नंबर सांगा मग.
नंबर सांगा, नंबर.
9623.
9623.
86.
86.
46 16.
46 16. नाव काय आपलं?
विश्वंभर पवार.
ठीक आहे. गाव?
नावा.